दापोली बाजारपेठेत नारळांचे भाव भडकले. दापोली तालुक्यातील मुख्य शहर बाजारपेठेत नारळांची मागणी वाढल्याने आणि नारळांचा पुरवठा कमी असल्याने नारळाचा भाव भरमसाठ वाढला आहे. दापोली बाजारपेठेत नारळांचे भाव अक्षरशः भडकले आहेत. जो नारळ पंधरा ते वीस रुपयांना सहजपणे मिळायचा, तो नारळ आता पन्नास रुपये किंवा त्यापेक्षाही अधिक दराने दापोली बाजारपेठेत विकला जात आहे. यामुळे सर्वसामान्य ग्राहकाला नारळ घेणे चिंतेचे वाटू लागले आहे. ऐन नवरात्रोत्सवात भक्तगणांमध्ये नारळांची मागणी वाढली आहे. मात्र देवीला नारळ अर्पण करण्यासाठी नारळ विकत घेणे सुद्धा आता सर्वसामान्यांना न परवडणारे झाले आहे. स्वयंपाकघरापासून ते धार्मिक विधींसाठी नारळाची मागणी होत असते. नारळाचे आगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोकणपट्ट्यातील दापोली बाजारपेठेत नारळाच्या भावात ऐतिहासिक अशी दरवाढ झाली आहे. ही ऐतिहासिक दरवाढ सामान्यांना मात्र न परवडणारी आहे. प्रतिनिधी सलीम रखांगे यांच्यासह ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.